प्रभु वंदन पदकमलाला करीतो विनम्र ही प्रार्थना देवा चरणाला. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील दोन लीळा श्रवण व पठण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक एकवीस, अनंताचे आरोपापासून रक्षण. पूर्वार्धात पांचाळेश्वर गावी पिंपळाच्या झाडाखाली सर्वज्ञ उभे होते. आपे गावचा ब्राह्मण अनंतदेव त्यावर अनैतिक संबंधाचा आरोप आला. त्यामुळे गावकरी त्याला मारण्यासाठी त्याच्या पाठी लागले. अनंतदेव पुरात उडी टाकून पलीकडच्या काठावर सर्वज्ञांजवळ आले व त्यांच्या दर्शनामुळे त्यांच्यावरील गावकऱ्यांची रोषबुद्धी निर्वरली. सर्वज्ञास गुंफा करविण्याची प्रवृत्ती होती. देवांनी त्याला विचारले, तुमच्याजवळ कुदळी पावडे आहे का? त्याने सांगितले, जी जी आहे, परंतु माझ्यावर आरोप लागल्यामुळे गावकरी मारण्यासाठी पाठी लागले आहेत, परंतु मी आपल्याजवळ आल्यामुळे ते पलीकडेच थांबले व आता कुदळी पावडे घेण्यास जर गावात जाईन तर ते मला मारतील. सर्वज्ञ त्याला आश्वासन देऊन म्हणाले, जा, तुम्हाला कोणी मारणार नाही. मग ते गावात गेले. तोपर्यंत त्यांचा राग आधीच शांत झाला होता. त्यांनी क्षमा केली. ते कुदळी पावडे व देवापुरता उपहार घेऊन देवाजवळ आले. मग गुंफा करवीत असताना बाईसा देवाला म्हणाली, बाबा, बिचारा भक्तांना का थकवायचे? आपणास येथे राहायचे आहे का? यावर सर्वज्ञांनी तेल्याच्या भेटीची पुढील लीळा सांगितली. पूर्वार्ध लीळा क्रमांक बावीस, आंध्र प्रदेशी तेल्यास भेट. सर्वज्ञ आंध्र प्रदेशात एका तेल्याच्या घरी सकाळीच गेले. तो तेली नदीवर स्नान करण्यासाठी गेला होता. त्याची पत्नी घरी झोपलेली होती. सर्वज्ञ तिच्याजवळ तिच्याकडे पाठ करून झोपले. तिचे पांघरून पांघरले. ती दचकली व मेली मेली गो, माझ्याजवळ कोणीतरी एक अनोळखी झोपला आहे असे ओरडत बाहेर आली. गर्दी जमली. गर्दीतून एक जण त्या तेल्यास सांगायला गेला, अरे तुझ्या पत्नीजवळ एक अनोळखी मनुष्य झोपला आहे. तेल्याने आपला रोजचा विधिनेम पूर्ण केला. मग वाईट बुद्धीने शस्त्र घेऊन आला. सर्वज्ञ श्रीमुख पांघरून निवांतपणे झोपलेच होते. त्याने श्रीचरणाकडचे पांघरून ओढले आणि श्रीमुखाचे दर्शन होताच त्याची वाईट बुद्धी मावळली. राग गेला. हातातले शस्त्र गळून पडले. अय्या, माझ्या घरी सिद्धनाथ आला, मल्लीनाथ आला असे आनंदाचे उद्गार त्याच्या तोंडून निघाले आणि तो गर्दीतल्या त्या सर्वांवर रागावला. तुम्ही सर्वजण येथून जा. आणि आपल्या पत्नीस म्हणाला, अगं ये, इकडे ये, सर्वज्ञ स्वामींच्या श्रीचरणी लाग आणि तुला जितके पक्वान्न करता येतात तितके तू आज लवकर तयार कर, असे तिला आज्ञा करून आपण स्वतः बाजाराला गेला. पूजेचे साहित्य, विड्याची पाने आणि जांभळं घेऊन आला. सर्वज्ञांना जांभळं समर्पण केली.
त्या दिवसात जांभळं निघाली होती. ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, एक एक जांभूळ मुठी एवढे. मग त्या तेली दाम्पत्याने सर्वज्ञांना तेल उटणे लावून अभंग स्नान घातले, स्वच्छ तलम वस्त्र समर्पण केले, पूजा केली. सर्वज्ञ म्हणाले, तो आगमिक होता म्हणून तो पूजा विधान करू जाणे. मग देवाचे जेवण झाले. गुडणा केला, पानाचा विडा घेतला. सर्वज्ञांचे भोजन त्या ताटात झाले, त्याच ताटात दोघे पती पत्नी जेवायला बसले. दैवभाग्य आमचे असे आनंदाने म्हणत जेवले. मग एक श्रीचरण त्याने धरला, एक श्रीचरण तिने धरला. दोघांनाही श्रीचरण सेवा केली. सर्वज्ञांना झोप आली. मग दोघेही झोपले. सर्वज्ञा सर्वज्ञास रात्री तहानीची प्रवृत्ती झाली. त्या गावी तुंगभद्रा नावाची नदी होती. सर्वज्ञांनी त्यांची भारी मोलाची नवे वस्त्रे टाकून आपली जुने वस्त्रे परिधान केली व नदीवर पाणी पिण्यासाठी गेले. जलपान करीत असताना नदीकाठचे ते टेकाड एकाएकी खचले. सर्वज्ञ पाण्यात शिरले व तसेच पुराच्या पाण्यावर तरंगत गेले. सकाळी गायी राखणाऱ्या मुलांनी सर्वज्ञांना तरंगताना पाहिले व ती आश्चर्याने ओरडू लागली, अरे माणूस एक पुराबरोबर येत आहे रे. सहजपणे श्रीमूर्ती जेथे काठाला लागली त्या गावी सर्वज्ञ गेले. ही लीळा सर्वज्ञ पूर्वार्धात पांचाळेश्वराला आपल्या भक्तजनांप्रती सांगताना म्हणाले, बाई आम्हाला त्यावेळी अशी प्रवृत्ती होती की तहान लागली असताना देखील आम्ही कुणाला पाणी मागत नव्हतो आणि आता अशी प्रवृत्ती की काही प्रयोजन नसतानाही तुमच्याकडून काम करून घेतो, जेणेकरून तुमचा कर्मनाश व योग्यता होईल. म्हणून वेगाने कामाला लागा, गुंफा तयार करा. सर्वज्ञांनी अनंताच्या आरोपापासून रक्षण केले. फक्त दर्शनाने जी गावातल्यांची अनंतावरची रोषबुद्धी होती ती नाहीशी झाली. म्हणून आपल्याकडून जितके देवदर्शन घडेल, स्थानवंदन होईल, देवपूजा वंदन होईल, तितकी आपण नेहमी करत राहावी. कारण देवाच्या दर्शन मात्राने जसे अनंताचे रक्षण झाले तसे आपलेही रक्षण देव नक्कीच करेल. आपण असंविधानी आहोत, आपल्याकडे देव नाही, पण आपल्याकडे देवापर्यंत पोहोचण्याचे साधन नक्कीच आहे. चतुर्विध साधनांची जोड माणसांनी नेहमी जपावी. सर्वज्ञ बाईसांना म्हणतात की आम्ही तुमच्याकडून काम यासाठी करून घेतो कारण की याने तुमचा कर्मनाश होतो, तुम्हाला योग्यता लाभेल. जसे नाम मोचक आहे तसे दास्य सुद्धा मोचक आहे. म्हणून आपण कुठेही स्थानावर गेलो किंवा कुठल्या आश्रमात गेलो तर किमान तिथे काहीतरी क्रिया करावी ज्याने आपल्याकडून दास्य घडेल. किमान स्वतःची कामे तरी स्वतःच करावी. आपल्याकडून जेवढे दास्य घडेल तेवढे दास्य करावे, कारण याने आपलाच फायदा आहे. कर्मांचा नाश तर होतोच, पण आपल्याला योग्यता सुद्धा लाभते असे सर्वज्ञांनी आधीच सांगून ठेवलेले आहे. येणाऱ्या भागात आपण समोरच्या लीळांचे श्रवण व पठण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.